गुडगावमधील मेदांता हॉस्पिटलचा एअर ॲम्ब्युलन्सचा बँकॉकजवळ अपघात झालेला आहे. बँकॉकजवळ ही एअर ॲम्ब्युलन्स क्रॅश झाली आहे. यात पायलटचा मृत्यू झाल्याची माहिती परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी ट्विटरद्वारे दिली आहे. एअर ॲम्ब्युलन्समध्ये 5 जण होते. यातील 4 जखमींवर बँकॉकच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. यात 2 डॉक्टरांची प्रकृती गंभीर असल्याने सुषमा स्वराज यांनी ट्विट करून माहिती दिली. त्यांना लवकरात लवकर मदत पोहोचवली जाईल असंही सुषमा स्वराज यांनी स्पष्ट केलं आहे. विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराची काल सांगता झालेली आहे उत्तर प्रदेशमध्ये. काल शेवटच्या दिवशी उत्तर प्रदेशमध्ये राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाराणसी हिंदू विश्वविद्यालयाजवळ असलेल्या गढवा घाट आश्रमाला काल भेट दिली. पंतप्रधानांनी आश्रमाचे गुरु शरणानंद यांची भेट घेतली. त्यावेळी नरेंद्र मोदींनी गढवा घाट आश्रमात गोसेवा देखील केली. यावेळी संतांनी पंतप्रधानांना घातलेल्या रुद्राक्षाच्या माळेने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. गढवा घाट आश्रमाच्या अनुयायांमध्ये यादवांची संख्या मोठी आहे, त्यामुळे त्याचा राजकीय अर्थ देखील काढला जातोय. पंतप्रधानांचं वय झाल्यामुळे मी आणि अखिलेशने त्यांना आराम द्यायचा निर्णय घेतलेला आहे, अशा शब्दामध्ये राहुल गांधींनी नरेंद्र मोदींवरती निशाणा साधलाय. उत्तर प्रदेशातील जौनपूरमधील सभेत ते बोलत होते. अखिलेश यांच्या रूपाने तरुणांचं सरकार बनेल आणि हे सरकार उत्तर प्रदेशला जगाची फॅक्टरी बनवल्याशिवाय राहणार नाही. इथे निर्मित झालेली प्रत्येक वस्तू जगभरात मिळेल आणि या वस्तूंवरती मेड इन उत्तर प्रदेश हे वाक्य अभिमानानं झळकेल असा विश्वास राहुल गांधींनी व्यक्त केला. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि केंद्रीय मंत्री उमा भारती यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते, कारण बाबरी खटल्याच्या सुनावणीमध्ये होत असलेल्या उशिराबद्दल सर्वोच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली आहे. कायदेशीर प्रक्रियेला गती देण्यासाठी सर्व आरोपींची संयुक्त सुनावणी करण्यात येऊ शकते असंही सांगितलं जात आहे. या प्रकरणी लखनौ आणि रायबरेली या ठिकाणी सुरू असलेल्या विविध खटल्यांची सुनावणी एकत्रितपणे होण्याची शक्यता व्यक्त होतीये. पाण्याच्या बाटलीसाठी मॉल थिएटरमध्ये होणारी अवाच्या सव्वा लूट आता थांबणार आहे, कारण सर्वच ठिकाणी मिनरल वॉटरची बाटली एकाच किमतीमध्ये मिळणार अशी घोषणा केंद्रीय अन्न पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी केली आहे. यापूर्वी एअरपोर्ट, काही मॉल्स, त्याचबरोबर हॉटेल्स, चित्रपट या ठिकाणी पाण्याच्या बाटलीसाठी मोठी रक्कम मोजावी लागायची, त्यावर कुठलेही नियंत्रण नव्हतं. आता मात्र केंद्र सरकारची यावर नजर असणार आहे, त्यामुळे सर्वसामान्यांची होणारी लूट थांबेल अशी अपेक्षा आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांनी जेटलींवरती दिल्ली क्रिकेट बोर्डामध्ये घोटाळा केल्याचा आरोप केल्यानंतर जेटलींनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला आहे. या खटल्याच्या सुनावणी दरम्यान अरविंद केजरीवाल यांचे वकील राम जेठमलानी यांनी अरुण जेटलींची उलट तपासणी केलेली आहे.